Aditya Thackeray आणि Devendra Fadnavis आज आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. विधिमंडळाच्या आवारात दोघे समोरासमोर आले होते. Aditya Thackeray यावेळी फडणवीसांना गमतीनं मला वाटलं लिफ्टमध्ये चालले असं म्हणाले. Vidhanbhavan आच्या लॉबीमध्ये हा सगळा संवाद झाला. तर आज Vidhanbhavan आच्या लॉबीमध्ये दोघांमध्ये हा संवाद झाला. खरं तर हा एक प्रकारचा मिश्किल संवाद होता. आपल्याला माहिती आहे, काही दिवसांपूर्वी Uddhav Thackeray आणि Devendra Fadnavis यांनी एकाच लिफ्टमधून विधिमंडळामध्ये प्रवेश केलेला होता. विधिमंडळाच्या कामकाजामध्ये दोघे जेव्हा सहभागी झाले होते तेव्हा एकाच लिफ्टमधून ते गेले होते आणि त्यावेळी बऱ्याच राजकीय चर्चा घडल्या होत्या. तेव्हा महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये एक सुसंस्कृत असं वातावरण असल्याचं नेहमीच म्हटलं जातं आणि या सर्व राजकारण्यांचे एकमेकांशी अगदी चांगले संबंध असतात, सुहृदयी असा संवाद सुद्धा त्यांच्यामध्ये होत असतो. अर्थातच राजकीय मुद्दे सोडल्यानंतर ते जेव्हा इतर ठिकाणी भेटतात तेव्हा अशा प्रकारचे मिश्किल संवाद झालेले आपल्याला अनेकदा पाहायला मिळाले. तेव्हा असाच एक मिश्किल संवाद आज पाहायला मिळाला, तो म्हणजे Devendra Fadnavis आणि Aditya Thackeray यांच्यामध्ये. ही तीच ती दोन दृश्य आहेत. एक सत्तावीस जूनला ज्यावेळी Devendra Fadnavis राज्याचे उपमुख्यमंत्री आणि Uddhav Thackeray एकाच लिफ्टमधून गेले त्यावेळीची ही दृश्य आहेत आणि या दृश्यांमुळे राजकीय वर्तुळात बऱ्याच चर्चा देखील झालेल्या होत्या. खरं तर Devendra Fadnavis आणि Uddhav Thackeray चांगले मित्र, मात्र गेल्या काही वर्षामध्ये जे राजकारण सगळं महाराष्ट्राचं ज्या परिस्थितीमध्ये पाहायला मिळते त्यामध्ये दोघांमधून विसरली जात नाही अशा प्रकारचं वातावरण झालं होतं. मात्र एकाच लिफ्टमधून त्यांनी प्रवास केला, एकमेकांशी सुसंवाद साधला आणि हे वेगळंच चित्र महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात पाहायला मिळालं. त्यावरून बऱ्याच चर्चा होत होत्या आणि त्यानंतर आज जे घडलं ते म्हणजे आज विधिमंडळामध्ये जेव्हा Devendra Fadnavis आले तेव्हा Aditya Thackeray आणि ते आमने सामने आले. काय चाललं आहे असं Devendra Fadnavis यांनी Aditya ठाकरेंना विचारलं आणि त्यावेळी मला वाटलं तुम्ही लिफ्टमधून चालले असं Aditya Thackeray यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं आणि या उत्तरावर Devendra Fadnavis यांनी सुद्धा मनमुराद अशी हसून दाद दिली. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्याबरोबर आहेत आणि त्यांच्याकडून आणखी या संदर्भातले तपशील जाणून घेऊया. कृष्णात, तापलेल्या राजकीय वातावरणामध्ये खरं तर अशी दृश्य बघायला आवडतात सर्वांनाच, जनतेला सुद्धा आवडतं. तेव्हा आज जो Devendra Fadnavis आणि Aditya ठाकरेंमध्ये संवाद झाला, एक मिश्किल संवाद झाला, काय नेमकी या संदर्भातले आणखी तपशील?
अनुपमा, Devendra Fadnavis यांची केबिन जी आहे ती विरोधी पक्षाचे अंबादास दानवे यांच्या समोरून जावं लागतं केबिनकडे आणि तिथून आपल्या केबिनमधून बाहेर पडल्यानंतर Aditya Thackeray हे विरोधी पक्षाचे अंबादास दानवे यांच्या केबिन बाहेर सोबत बोलत उभे होते. त्यावेळी Devendra Fadnavis आणि Aditya Thackeray हे समोर आले, एका बाजूला बाजूला होते आणि त्याचवेळी दोघांच्या मध्येही देखील एक फाईल जी आहे ते पाहायला मिळाले. आणि त्यानंतर Devendra Fadnavis यांनी त्यांना Aditya Thackeray विचारलं की काय चाललंय म्हणून. त्यावेळी त्यांनी सांगितलं की तुम्ही, मला वाटलं तुम्ही लिफ्टमध्ये चाललाय, अशा प्रकारचा एक जो टोमणा आहे तो मारलेला आहे. कारण त्याला पार्श्वभूमी आहे, कारण पहिल्या दिवशी Uddhav Thackeray आणि Devendra Fadnavis हे एकाच लिफ्टनं विधान परिषदेसाठी गेले होते. आणि सध्याचं राजकारण जे आहे ते पक्षापक्षामधलं गटागटामधलं जी कटुता निर्माण झालेली आहे त्या पार्श्वभूमीवर ही दोन जी दृश्य आहेत ती कुठेतरी दिलासा देणारे आहेत. एक राजकारणातली जी मोकळीक आहे, जो संवाद आहे तो असणं आवश्यक आहे. परंतु गेल्या दोन वर्षामधला जो ते हा जो संवाद आहे तो कमी झाला होता, परंतु या दोन दृश्यामधून मात्र तो संवाद जो आहे तो अधिक दृढ होताना दिसतोय का, हा एक प्रश्न आहे.
खरंय. हम्म.
आणि खास करून भाजप आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यातले दोन्ही ठाकरे जे आहेत, Uddhav Thackeray आणि Aditya Thackeray, हे Devendra Fadnavis यांच्याशी व्यवस्थित बोलताना जे आहे ते पाहायला मिळतंय.
होय.
कारण Devendra Fadnavis यांच्यावर आरोप केला गेला होता उद्धव ठाकरेंकडून की आणि खास करून विरोधकांकडून की शिवसेना फोडली ही Devendra Fadnavis यांनी फोडली.
खरंय कृष्णात, खरंय कृष्णात, आपण बघितलं हे सगळे राजकारण मधल्या काळामध्ये कसं होत होतं. अर्थातच हा केवळ एक छोटासा संवाद होता, मात्र निश्चितच हा एक दिलासादायक सुद्धा म्हणावा लागेल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.